माझं नाव संदिप मगदूम. माझी थोडक्यात ओळख करून देतो. आम्ही सगळे राहुल, अतुल, अस्लम, मी सगळे क्लासमेटच. आणि पहिल्यापासून आता राहुल राहुल राहुलने बोलले, सांगितले बऱ्यापैकी आमची पार्श्वभूमी वगैरे. आमचं म्हणजे ज्यावेळी आम्ही वयात आलो सोळा सतरा वर्षाच्या कालावधीत, त्यावेळी कसा म्हणजे एक स्टेटस असं होतं की आमच्या सगळ्यांच्या वडिलांच्याकडे पैसा होता आणि त्यामुळे एक राहायचं कसं काय एकदम असं लाईफस्टाईल पण त्या पद्धतीची होती आणि एक वेगळाच असं माहोल होता.
हॅलो, जेवलास का? नाही, इथं वर ब- बाहेर बसलो आहे त्यामुळे.
म्हणजे काय बाकीची काय कशाची काळजी नाही, काय नाही काय नाही, अशा पद्धतीचं वातावरण होतं.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. जेव जेवलास ना तू? बरं बरं बरं, जा
त्यातून मग ते इंडस एक आलं, त्यामध्ये आम्ही जॉईन झालो सगळे. तिथून एक वेगळीच कलाटणी लागली आम्हाला, म्हणजे नेटवर्क मार्केटिंगची. आणि त्यावेळी असं की घरातून बाहेर पडलं की महिना महिना दोन दोन महिने आम्ही घरी जात नव्हतो. घरी सांगितलेलं की घरातल्यांनी सांगितलेलं की ह्या मुलग्याचा आणि आमचा काय संबंध वगैरे नाही, त्यामुळे ह्या व्यक्तीनं जर काय केलं तर त्याला सर्वस्वी जबाबदार तो असणार आहे आणि त्याचा आणि आमच्या घरच्याचा काही संबंध नाही. अशा पद्धतीचं ते काम होतं. एक दीड दोन तीन वर्ष केलं. त्यामध्ये बऱ्याच प्रकारचे ट्रेनिंग, ट्रेन the trainer आणि ह्यावन त्यावन ते असं तसं छत्तीस आणि अडतीस तासाची ट्रेनिंग अशी सगळी घेतली वगैरे सगळं, म्हणजे फुल आता असं सगळं केलं. त्याच्यानंतर परत मग कॉलेज लाईफ चालू झाली. कॉलेज लाईफमध्ये सगळे वेगवेगळ्या म्हणजे डिपार्टमेंटला गेलो, कोण सायन्सला गेलो, कोणी तसं मी इंजिनिअरिंगला गेलो, बाकी सगळे त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये. तिथून परत एकत्र यायचं म्हटलं, पण बऱ्याच एक थोड्याफार कंपनीत आपण फक्त गेलो, एंट्री केली, बघितली आणि जॉईन झालो, नाही झालो असंच. त्याच्यानंतर ह्यांचा ट्रॅक वेगळा, त्यांचा ट्रॅक वेगळा, आमचा ट्रॅक वेगळा. त्याच्यानंतर मी गोव्यात होतो. मी इंजिनिअरिंग कंप्लीट केलं, डिप्लोमा केला, डिग्री केली, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं. त्याच्यानंतर मी गोव्यामध्ये एक दहा वर्ष काढली. त्यामुळे दहा वर्ष मी गोव्यात होतो म्हटल्यावर तुम्ही आता विचार करा, काय सांगायची काय गरज नाही. त्याच्या त्याच्यानंतर आधीमध्ये भेट होत होती, टचमध्ये होतो, पण हे चालू केलं, हे करा असं तसं वगैरे चालू होतं. पण कसं त्या कामाच्या गडबडीत वेळ देता येत नव्हता आणि हे करता येत नव्हतं. त्याच्यानंतर वडिलांची जरा तब्येत ठीक नव्हती आणि भावाची पण तब्येत ठीक नव्हती. मग भाऊ जरा सिरियस होता. त्यावेळी वडिलांची पण तब्येत एकदम सिरियस झाली. त्यांची शुगर चेक केली तर चारशे साठ आणि पाचशे सतरा होती आणि त्यांना I C यूमध्ये ठेवायला सांगितलेलं. आणि त्या भावाचं कसं झालेलं की दोन महिन्याची गॅरंटी त्या भावाला दिलेली, तरी पण साडेतीन वर्ष त्या व्यक्तीला मी म्हणजे मी मी असं म्हणत नाही की देवाचीच कृपा की साडेतीन वर्ष त्या व्यक्तीबरोबर मला आणि माझ्या फॅमिलीला वेळ घालवायला मिळाला. आणि ते एक तीन महिने झालं तो एक्सपायर झाला. पण त्या साडेतीन वर्षाच्या कालावधीत मी जे काय बाकीची कामं केलेली, हे केलेलं, ते केलेलं, सगळं सगळं स्टॉप होतं. साडेतीन वर्षात एक रुपयाचा इन्कम नाही, बाकीचे सेव्हिंग सगळे संपवले. आणि असं दिवस काढलं की ते मला आता बोलता पण येत नाही कसं दिवस काढलं ते साडेतीन वर्षात. पण त्यातून आणि त्याची एक महिन्याचा शेवट होता आणि तो एकदम बेडवरतीच होता. त्यावेळी वडिलांची पण शुगर तशी झाली, चारशे साठ आणि पाचशे सतरा. त्यांना पण उठवून न्यायचं आणायचं ह्या गोष्टी सगळ्या करायला लागल्या. मग चेक केल्यानंतर त्यांनी डॉक्टरांनी सांगितलं यांना I C यूत ठेवायचं आहे. मग म्हटलं भावाची कंडिशन अशी आहे आणि ते दोन्ही मला हँडल होणार नाहीत, त्याचं पण काय सांगता येत नाही. आणि म्हटले तोपर्यंत गोळ्या द्या आणि त्याच्यानंतर आपण बघू. मग त्यांनी एक दहा दिव दहा दिवसाच्या गोळ्या दिल्या. अशी कंडिशन झाली की तिथून यायचं आणि ह्याच्याकडून औषध घ्यायचं, पण जाताना म्हटलं की विदाऊट हे कसं जायचं. मग काय तर केले, ॲडजस्टमेंट केली, आलो, प्रॉडक्ट घेतले, प्रॉडक्ट चालू केले. गोळ्या पण त्यांनी दिलेल्या. दहा दिवसाचं दहा दिवस घेतलं आणि दहा दिवसानंतर येऊन दाखवा म्हणून सांगितलं. दहा दिवसानंतर रिपोर्ट चेक केला आणि नेऊन दाखवलं, शुगर होती एकशे सत्तर आणि दोनशे तीस. आत्ता म्हणजे त्याच्यानंतर भाऊ एक्सपायर झाला, त्याच्यानंतर परत त्यांची डाऊन झाली तब्येत. आता व्यवस्थित आहेत, जेवण वगैरे व्यवस्थित जातं. अर्धी चपाती खात होते किंवा चतकूर भाकरी खात होते आणि हाताला धरूनच न्यायचं, अशी सगळी कंडिशन होती. आत्ता एक दोन चपात्या खातात आणि व्यवस्थित आहेत, सगळं स्वतः करतात आणि काय नाही आहे, व्यवस्थित आहेत. हा एक रिझल्ट झाला पहिला. आणि त्याच्यानंतरचा दुसरा रिझल्ट म्हणजे मी गोव्यात होतो, त्याच्यानंतर ते सगळं त्यात आलंच सगळं. त्याच्यानंतर ते झालं, भावाचं झालं, मग हे थोडं थोडं काम चालू केलं, म्हणजे त्या सगळ्यातनं बाहेर पडल्यानंतर चालू केलं. आणि त्याच्यानंतर मी स्वतःवरती रिझल्ट घेतला त्या स्प्रेचा. आणि आत्ता पूर्णपणे म्हणजे सांगायला मला आनंद होतोय की असं सांगत नाहीत कोण की मी दारू सोडली आणि मी ते हे करत होतो ते सोडलं ते सोडलं, म्हणजे असं आणि तसं अजून माझं लग्न झालेलं नाही आहे, पण एक विचारतात किंवा सांगतात, ते माउथ पब्लिसिटी लय होते की हे दारू पिते, हे रावल्या वय लय दारू पिते, म्हणजे किंवा मी लय दारू पिते, असे सगळे सांगतात. पण आता मी इथं उभा राहून सांगतो की मी दारू सोडल्या, मी सगळं व्यसन सोडले. माझ्याबरोबर.
काय माझ्याबरोबर आता राहुल साहेबांनी पण दारू सोडलेली आहे, त्यांनी सांगितलंच ऑलरेडी.
ते भविष्यात किती पैसे कमवतील आमच्या संस्थेत त्याच्यापेक्षा महत्त्वाचं काय असेल तर जे व्यसनमुक्त झालेले आहेत ना, हे महत्त्वाचं आहे.
हा, हे हे महत्वाचं.
त्यासाठी खास टाळ्या वाजवा.
आणि आहे काम सुरुवात केलेले आहे अस्लम सरांच्या बरोबर सगळ्यांनी.
आमच्या शुभेच्छा आणि आमची साथ तुम्हाला सर्वांना नेहमी मिळत राहील. Thank you.
हो हो, नक्कीच. Thank you.